नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील सर्व लहान मोठ्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. मित्रांनो, पाच जुलै दोन हजार चोवीस हा दिवस राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यासाठी सोन्याचा दिवस असणार आहे, कारण या दिवशी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये राज्य सरकारकडून पैसे थेट जमा होणार आहेत. हो मित्रांनो, प्रत्येकाच्या खात्यात या दिवशी पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, कशाचे पैसे जमा होणार आणि त्याच दिवशी का मिळणार आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील सर्वसामान्य, वंचित, उपेक्षित व आर्थिक दुर्बल घटकांसाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत आणि पात्र लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ वेळीच मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच विशेष सहाय्याच्या योजनांचे पैसे प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेत दिली आहे. म्हणजेच मित्रांनो, पूर्वीपासून लाभ मिळत असलेल्या सर्व योजनांचे पैसे आणि आता ज्या नवीन योजना सुरू करण्यात आल्या आहेत त्या सर्व योजनांचे पैसे प्रत्येक घटकातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यात या दिवशी जमा केले जाणार आहेत. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे लवकरच राज्यात विधानसभेची आचारसंहिता लागू होणार असल्याने शंभर टक्के पाच तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात या विविध योजनांचे अनुदान जमा होणार आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सदस्य बच्चू कडू यांच्याकडून दुर्बल घटकांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळत नसल्याबाबत उपस्थित करण्यात आलेल्या मुद्द्यांसंदर्भात माहिती दिली. तर उपमुख्यमंत्री अजित पवार पुढे म्हणाले, अधिवेशनातील आजच्या दिवसाचे कामकाज संपल्यानंतर वित्त विभागाच्या सचिवांशी चर्चा करून याबाबतच्या वस्तुस्थितीची माहिती घेण्यात येईल आणि त्यानुसार श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच विशेष सहाय्याच्या योजनांसाठी राज्य शासनाने निधीची भरीव तरतूद केली आहे. त्यामुळे या योजनांमधून मिळणारे आर्थिक सहाय्य वेळेवर लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणे गरजेचं आहे. म्हणून आर्थिक योजनांच्या सर्वच योजनांचे पैसे लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला मिळण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येतील, असेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, येत्या पाच तारखेला राज्यातील तमाम शेतकऱ्यांच्या खात्यात विविध योजनांचे पैसे अर्थात योजनांचे अनुदान थेट जमा होणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.